Friends, welcome to More Sir Academy. नमस्कार मित्रांनो, More Sir Academy ह्या यूट्यूब चॅनलवर मी दीपक मोरे आपलं स्वागत करतो. चला मित्रांनो, सर्वात आधी कमेंट करायची आहे, आवाज वगैरे व्यवस्थित येतोय का? ओके, चला कमेंट्स करायची आहेत मित्रांनो, आवाज वगैरे व्यवस्थित येतोय का? जे जे विद्यार्थी मित्र जोडले जात आहेत त्यांनी कमेंट्स करा, आवाज वगैरे व्यवस्थित येतोय का मित्रांनो? चला ओके, चला आवाज वगैरे व्यवस्थित आहे मित्रांनो. ओके, चला जे जे विद्यार्थी मित्र या ठिकाणी जोडले गेलेले आहेत त्यांनी कमेंट्स करायचे आहेत, आवाज वगैरे व्यवस्थित येतोय का? मित्रांनो, आपलं जे आहे लॅग अधिक पद्धतीने होत असल्या कारण आपण या ठिकाणी रिकनेक्ट झालेलो आहोत. ओके, चला तर वेळ न घेता चला वेळ न घेता सुरुवात करणार आहोत मित्रांनो आपण आजच्या लेक्चरला. चला जे जे विद्यार्थी मित्र या ठिकाणी जोडले गेलेले आहेत त्या विद्यार्थी मित्रांनी कमेंट्स करायचे आहेत, आवाज वगैरे व्यवस्थित येतोय का? चला पटापट पटापट कमेंट्स करायचे आहेत मित्रांनो या ठिकाणी. चला पटापट पटापट. Okay, all clear, okay all clear. Okay, चला पहा मित्रांनो, आपण जे अभ्यासत आहोत, पहा आपण जे अभ्यासत आहोत मित्रांनो, आजच्या लेक्चरमध्ये आपण आपल्या R R B group D, okay या ठिकाणी ग्रुप डी चं मित्रांनो विज्ञान विषयाचे आपलं आजचं लेक्चर नंबर आहे, क्लास नंबर आहे पाच. ओके, क्लास नंबर मित्रांनो आपला आजचा पाच आहे. ज्या विद्यार्थी मित्रांनी आधीचे आपले जे क्लास एक ते चार जे आहेत जे अभ्यासले नसतील तर त्यांनी आपल्या चॅनलच्या प्लेलिस्टमध्ये किंवा चॅनलच्या व्हिडिओ लिस्टमध्ये जाऊन तुम्ही ते पाहू शकता. लक्षात घ्या मित्रांनो, R R B group D, okay पहा तर या ठिकाणी ग्रुप डी साठी मित्रांनो विज्ञान विषयाची जर तुम्हाला परिपूर्ण तयारी करायची असेल तर तुम्ही आजच आपल्या More Sir Academy ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसंच आपला इन्स्टा I D सुद्धा आहे More Sir Academy नावाचा आणि टेलिग्राम चॅनल सुद्धा आहे More Sir Academy नावाचा, यांना फॉलो करा, म्हणजे येणाऱ्या नोटिफिकेशनची सर्व पूर्ण माहिती तुम्हाला या ठिकाणी मिळत चालेल. ओके, चला तर वेळ न घेता मित्रांनो सुरुवात करूया आपल्या आजच्या या लेक्चरला. आपला आजचा पहिला प्रश्न आहे मित्रांनो, पहा तुमच्या समोर आहे पहिला प्रश्न, कोळसा आणि पेट्रोलियम. ओके, कोळसा आणि पेट्रोलियम यांचे जतन करण्यासाठी यांचे जतन करण्यासाठी खालीलपैकी काय करायला हवे? खालीलपैकी काय करायला, ओके बफरिंग होतंय नाही मित्रा, व्यवस्थित पहा, आता व्यवस्थित चालू झालेला आहे. ओके, राम राम आर्या, राम राम. पहा, कोळसा आणि पेट्रोलियम यांचे जतन करण्यासाठी खालीलपैकी काय करायला हवे हा प्रश्न R R B group D दोन हजार बावीस ला विचारलेला प्रश्न आहे. ओके, चला काय आहे पर्याय पहा, प्रमाणित तापदीप्त बल्ब ऐवजी सी एफ एल दिवे वापरले जे आहे वापरणे ते टाळावे. दुसरा आहे वातानुकूल यंत्रे किंवा तापन तापन यंत्राचा अतिवापर करू नये. त्यानंतर कारपूलला जोडून घेणे या सार्वजनिक वाहतूक व्यवस्थेचा वापर करणे या ठिकाणी टाळले पाहिजे की कोणत्याही परिस्थितीत सौर कुकर टाळले पाहिजे. ओके ओके मित्रांनो कमेंट्स करा, अडकतंय का? ओके, अडकतं आहे का व्यवस्थित आहे? एक वेळेस कमेंट्स करा बरं मित्रांनो, जे जे विद्यार्थी या ठिकाणी जोडले गेले आहेत त्यांनी कमेंट्स करा की अडकतं आहे की व्यवस्थित चालू आहे, कमेंट्स करा. ओके, कमेंट्स करा. ओके, महादेव म्हणतोय पर्याय क्रमांक दोन. ओके, चला पटापट कमेंट्स करा. ओके, भारत श्री स्वामी समर्थ. ओके, चला हरकत नाही. चला मित्रांनो, यासाठी तुम्हाला वेळ देतो. ओके, या ठिकाणी वेळ देतो मित्रांनो तुम्हाला दहा सेकंदाचा. ओके, दहा सेकंदाच्या वेळामध्ये तुम्हाला हे कंप्लीट करायचे आहे. ओके, चला पटापट कमेंट्स करा. आर्या म्हणतोय बी. ओके, चला. ओके, चला तर या ठिकाणी मित्रांनो वेळ आपला संपलेला आहे. या प्रश्नाचं योग्य उत्तर मित्रांनो पर्याय क्रमांक बी, वातानुकूल यंत्रे किंवा तापन यंत्राचा अतिवापर करू नये. काय आहे याचं उत्तर? यांचं जो आहे अतिवापर या ठिकाणी करू नये. ओके, तर पहा याच्या स्पष्टीकरणातून तुमच्या लक्षात येईल की वातानुकूलित यंत्र जे आहेत मित्रांनो याच्यामध्ये जो या ठिकाणी गॅस आहे त्या ठिकाणी वापरले जाणारे जे घटक आहेत याच्यानुसार पर्यावरणाचा या ठिकाणी ऱ्हास होतो आणि कोळसा आणि पेट्रोलियमचं जर जतन करायचं असेल तर आपल्याला या वातानुकूलित यंत्र जे आहेत आणि त्यानंतर तापन यंत्राचा अतिवापर टाळायचा आहे, कारण कोळसा आणि पेट्रोलियम हे अपारंपरिक ऊर्जा स्रोत आहेत, त्यामुळे त्यांचे जतन करणे या ठिकाणी महत्त्वाचे आहे. ओके, त्यांचे जतन करणे हे या ठिकाणी महत्त्वाचं आहे. ओके, चला. ओके, चला पटापट या ठिकाणी कमेंट्स करत चला. ओके मित्रांनो, एक कमेंट्स आहे, एक प्रश्न आहे की तुम्हाला अडकत आहे की व्यवस्थित चालू आहे, एकदा कमेंट करा बरं. म्हणजे सेशन कंटिन्यू करायचं की नाही या ठिकाणी आपल्याला कळेल, म्हणजे विनाकारण जे आहे ते महत्त्वाचे आपले घटक थांबतील आणि आपण हे करणार, त्यामुळे एक वेळेस कळवायचं आहे व्यवस्थित चालू आहे की नाही. ओके, चला अडकत आहे की व्यवस्थित चालू आहे सॉफ्टमध्ये कळवायचं आहे सर्व विद्यार्थी मित्रांनी. ओके, चला पटापट कमेंट्स करत चला पटापट, जे जे विद्यार्थी मित्र जोडले गेले आहेत त्यांनी. ओके, चला पटापट कमेंट्स करत चला की व्यवस्थित जमतंय का, व्यवस्थित आलंय का. ओके, चला म्हणजे या ठिकाणी आपला वेळ जाणार नाही आणि आपण व्यवस्थित पाहूया. ओके, चला आर्या, भारती, महादेव, चला कमेंट्स करा की व्यवस्थित येतोय का. ओके, चला पटापट. हम्म, चला व्यवस्थित आहे का आता? भारती, आर्या, मीना. ओके, चला कमेंट्स करा मित्रांनो पटापट पटापट, व्यवस्थित चालू आहे की नाही. ठीक आहे, चला वळूया पुढील प्रश्नाकडे. ओके, पुढचा प्रश्न या ठिकाणी पाहूया.
पुढचा प्रश्न मित्रांनो पहा तुमच्या समोर, तो म्हणजे खालील विधाने विचारात घ्या आणि योग्य उत्तर ओळखा. ओके, काही विधान आपल्याला या ठिकाणी दिलेले आहेत, ते ओळखायचे आहेत आणि त्याच्यावरनं योग्य उत्तर या ठिकाणी आपल्याला द्यायचं आहे मित्रांनो. ओके, पहा प्रश्न क्रिया काय, विधानं काय आहेत पहा. एक प्रतिक्रिया दरम्यान पदार्थ ऑक्सिजन गमावल्यास कमी झाल्याचे सांगितले जाते. ओके, काय सांगितलंय मित्रांनो पहा की एक प्रतिक्रिया दरम्यान पदार्थ ऑक्सिजन गमावल्यास कमी झाल्याचे सांगितले जातं, हे पहिलं विधान आहे. दुसरं विधान आहे, सेकंड स्टेटमेंट आहे की ओके, सर्वजण लाईक करून टाका. ओके ठीक, पहा तर प्रतिक्रियेदरम्यान एखाद्या पदार्थाला हायड्रोजन प्राप्त झाल्यास ते कमी झाल्याचे किंवा कमी झाले असे म्हणतात. ओके, काय म्हटलं मित्रांनो पहा, प्रश्न व्यवस्थित समजा. ओके, काय म्हटलेलं या ठिकाणी, एक प्रतिक्रिया दरम्यान पदार्थ ऑक्सिजन गमावल्यास कमी झाल्याचे सांगितले जाते. प्रतिक्रियेदरम्यान एखाद्या पदार्थाला हायड्रोजन प्राप्त झाल्यास ते कमी झाले असे म्हणतात. ओके, आता या सर्व बाबतीमध्ये मित्रांनो आपल्याला योग्य विधान ओळखायचं आहे. ओके, तर या ठिकाणी तुम्हाला पर्याय दिलेले आहेत एक, दोन, तीन आणि चार. ओके, तर ह्या प्रश्नाचे उत्तरासाठी तुम्हाला दहा सेकंदाचा कालावधी मित्रांनो या ठिकाणी दिला जातो आणि त्यानंतर तुम्ही या प्रश्नाचे उत्तर योग्य या ठिकाणी कळवायचं आहे. ओके, चला पटापट पटापट कमेंट्स करा. आर्या म्हणतोय बी, बरं चला ओके चला तर पाहूया. ओके चला ओके, तर पहा मित्रांनो ह्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक दोन बी हे अगदी बरोबर आहे. दोन्ही विधानं ही सत्य आहेत. ओके, ही विधानं दोन्ही का सत्य आहेत तेही आपण पाहूया. पहा जे स्टेटमेंट वन आणि टू दोघे या ठिकाणी बरोबर आहेत, क्लिअर आहेत. कसं आहे तर पहा, तर या ठिकाणी मित्रांनो पहा पहिल्या विधानाचा जर विचार केला तर का बरोबर आहे ते समजणं गरजेचं आहे. पहा प्रतिक्रियेदरम्यान पदार्थ जेव्हा ऑक्सिजन या ठिकाणी गमावल्यास तो कमी म्हणजे रिड्यूस होतो, तो रिड्यूस झाल्याचे या ठिकाणी सांगितलं जातले गेलेलं आहे, म्हणून हे विधान सत्य आहे. कारण पदार्थ ऑक्सिजन गमावतो, पदार्थ हा ऑक्सिजन गमावतो तेव्हा तो रिडक्शन प्रक्रियेतून जातो. कुठून जातो? रिडक्शन प्रक्रियेतून जातो जेव्हा तो काय करतो, ऑक्सिजन गमावतो. त्यानंतर विधान नंबर दोन जे आहे की प्रतिक्रियेदरम्यान एखाद्या पदार्थाला हायड्रोजन प्राप्त झाल्यास तो काय होतो, कमी म्हणजे तो सुद्धा रिड्युसेड झाले असे या ठिकाणी म्हणतात. हे सुद्धा विधान या ठिकाणी सत्य आहे, कारण हायड्रोजनची वाढ होणे हे रिडक्शनचीच निशाणी आहे, हे या ठिकाणी लक्षात घ्या. ही सुद्धा काय आहे, रिडक्शनचीच या ठिकाणी निशाणी आहे, म्हणून दोघेही विधानं या ठिकाणी बरोबर आहेत. मित्रांनो लक्षात घ्या, जर का तुम्हाला R R B group D ही एक्झाम क्रॉस करायची असेल तर तुम्हाला मी वारंवार सांगतो की R R B group D मध्ये या ठिकाणी आपल्या विज्ञान विषयावर, ओके, विज्ञान ह्या विषयावर मित्रांनो जवळपास वीस वीस मिनिमम मॅक्झिमम पंचवीस ते प्लस या ठिकाणी क्वेश्चन आर आर बी विचारत असते आणि यामध्ये मित्रांनो तुम्हाला फिजिक्स, केमिस्ट्री आणि बायोलॉजी, भौतिकशास्त्र, रसायनशास्त्र आणि जीवशास्त्र या तीन विषयांचा या ठिकाणी समावेश असतो. ज्या विद्यार्थी मित्रांना विज्ञान विषयाची परिपूर्ण तयारी आर आर बी साठी करून घ्यायची असेल तर त्यांनी लगेचच मित्रांनो आपला जो ॲप्स आहे पहा, More Sir Academy नावाचा आपला जो ॲप्स असणार आहे, ओके, More Sir Academy नावाचा आपला जो ॲप्स आहे हा ॲप्स मित्रांनो तुम्ही या ठिकाणी इन्स्टॉल करायचा आहे. ओके, तर या ठिकाणी लक्षात घ्या, हा ॲप इन्स्टॉल केल्यानंतर तुम्हाला विज्ञान विषयाची आर आर बी ची रेल्वे भरतीची बॅच तुम्ही जॉईन करू शकता. जर का तुम्हाला काही अडचणी आल्यास, तुम्हाला काही डाऊट्स आल्यास तर तुम्ही नव्वद एकवीस अठ्ठावीस अकरा साठ या नंबरवर तुम्ही व्हॉट्सअप किंवा कॉल या ठिकाणी करू शकता, जेणेकरून तुमच्या अडचणी या ठिकाणी तुम्हाला मिळ-, सोडवल्या जातील आणि कळवल्या जातील. ओके, चला तर हरकत नाही. ज्या विद्यार्थ्यांना बॅच जॉईन करायची असेल तो या ठिकाणी हा ॲप आणि या अडचणी आल्यास या नंबरवर तुम्ही व्हॉट्सअप मेसेज किंवा कॉल करू शकता. ओके, पुढचा प्रश्न पहा मित्रांनो. पुढचा प्रश्न या ठिकाणी आहे पहा, खालीलपैकी कोणती विधाने बरोबर आहेत किंवा आहे, आहे किंवा आहेत. ओके, कोणतं विधान या ठिकाणी बरोबर आहेत हे या ठिकाणी सांगायचं आहे. पहिला आहे पहा, चुंबकीय क्षेत्राची ताकद बार मॅग्नेटच्या मध्यभागी सर्वात मजबूत असते, हे पहिलं स्टेटमेंट आहे. दुसरं स्टेटमेंट आहे पहा, कोणत्याही दोन चुंबकीय क्षेत्ररेषा एकमेकांना छेदू शकत नाहीत. आणि तिसरं स्टेटमेंट आहे, चुंबकीय क्षेत्ररेषा नेहमी बंद आणि सतत वक्र तयार करतात. ओके, व्यवस्थित तिघही स्टेटमेंट समजून घ्यायचे आहेत. पर्याय एक दोन तीन चार तुमच्या समोर आहे. याच्यासाठी तुम्हाला थोडंफार विचार करण्याच्या दृष्टिकोनातून मित्रांनो वीस सेकंदाचा कालावधी या ठिकाणी तुम्हाला देतो आणि त्यानुसार ह्या प्रश्नाचं उत्तर या ठिकाणी कळवायचं आहे. ओके, चला पटापट कमेंट्स करायची, ह्या प्रश्नाचे उत्तर काय असणार आहे पटापट. ओके, चला पटापट कमेंट्स करायचे आहे. आर्या म्हणतोय बी. ओके, चला पटापट कमेंट्स करा. ओके, चला पहा मित्रांनो, वेळ या ठिकाणी संपलेला आहे. या ठिकाणी लक्षात घ्या की ह्या प्रश्नाचे जे योग्य उत्तर आहे, ओके, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे मित्रांनो पर्याय क्रमांक चार, ते म्हणजे दोन्ही, म्हणजे दुसऱ्या क्रमांकाचं आणि तिसऱ्या क्रमांकाचं जे विधान आहे ते या ठिकाणी बरोबर आहे. ओके, दुसऱ्या आणि तिसऱ्या क्रमांकाचं, ओके, दुसऱ्या आणि तिसऱ्या क्रमांकाचं विधान या ठिकाणी बरोबर आहे. कसं तर ते या ठिकाणी समजा पहा, हे दोन्ही विधानं बरोबर आहेत. या ठिकाणी कारण असं आहे पहा, विधान क्रमांक एक हे चुकीचं आहे, कारण चुंबकीय क्षेत्राची ताकद बार मॅग्नेटच्या मध्यभागी सर्वात मजबूत नसते. ओके, तर पहा दुसरं विधान जे आहे, कोणत्याही दोन्ही चुंबकीय क्षेत्राच्या रेषा एकमेकांना छेदू शकत नाहीये, बरोबर आहे. चुंबकीय क्षेत्र रेषा नेहमी बंद आणि सतत वक्र आकार या ठिकाणी करतात, हे सुद्धा या ठिकाणी योग्य आहे. ओके, तर म्हणून स्टेटमेंट सेकंड आणि थर्ड म्हणजे विधान दुसरं आणि तिसरं या ठिकाणी बरोबर असणार आहे. दुसरं आणि तिसरं विधान या ठिकाणी मित्रांनो बरोबर असणार आहे. ओके, काही हरकत नाही. यानंतर वळणार आहोत मित्रांनो आपण आपल्या पुढच्या प्रश्नाकडे. ओके, पुढच्या प्रश्नाकडे जात असताना ज्या विद्यार्थ्यांनी अजून व्हिडिओला लाईक शेअर अँड सबस्क्राईब केलं नसेल तर त्यांनी पटापट व्हिडिओला लाईक शेअर अँड सबस्क्राईब करायचं आहे. पटापट पटापट व्हिडिओला like share and subscribe. Okay, पुढचा प्रश्न पाहूया. पुढचा प्रश्न मित्रांनो पहा, वनस्पतींमध्ये कसा आणि कधी टाकाऊ पदार्थ म्हणून ऑक्सिजनची निर्मिती होते? पहा, प्रश्न व्यवस्थित समजायचा आहे. प्रश्न व्यवस्थित समजायचा आहे मित्रांनो की वनस्पतींमध्ये कसा आणि कधी टाकाऊ पदार्थ म्हणून ऑक्सिजनची निर्मिती होते. पर्याय एक, श्वसनादरम्यान दिवसा, प्रकाश संश्लेषणाच्या दरम्यान दिवसा, श्वसनादरम्यान रात्री, प्रकाश संश्लेषणाच्या दरम्यान, असे चार ऑप्शन तुम्हाला या ठिकाणी दिलेले आहेत. ओके, तर योग्य या ठिकाणी मित्रांनो कमेंट्स करायचे, यासाठी तुम्हाला दहा सेकंदाचा या ठिकाणी अवधी दिला जातो. ओके, चला तर दहा सेकंदात या प्रश्नाचं उत्तर तुम्ही कळवायचं मित्रांनो. सोपा आहे, फक्त व्यवस्थित विचार करून उत्तर द्यायची आहे. चला तर पाहूया मित्रांनो. ओके, I think बी, बरं I think बी म्हटलेलं आहे, आर्या म्हणतोय, तर बी हेच या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे, काही हरकत नाही. पहा पर्याय क्रमांक दोन जो आहे प्रकाश संश्लेषणाच्या दरम्यान दिवसा, या ठिकाणी वनस्पती आपला ऑक्सिजन म्हणून ऑक्सिजन हा टाकाऊ पदार्थ म्हणून बाहेर टाकत असते. तर पहा मित्रांनो, वनस्पतीमध्ये ऑक्सिजन आहे टाकाऊ पदार्थ म्हणून प्रकाश संश्लेषणाच्या प्रक्रियेत तयार होत असतो आणि जो आपल्या मानवीसाठी सजीवांसाठी अतिशय महत्त्वाचा ठरत असतो. काय असतो? आपल्या मानवासाठी तो अतिशय महत्त्वाचा ठरत असतो. ओके, त्यानंतर प्रकाश संश्लेषणाच्या फक्त दिवसातच या ठिकाणी होतं, कारण यासाठी सूर्यप्रकाश आवश्यक असतो. म्हणजे प्रकाश संश्लेषणाला इंग्रजीमधून म्हणतात मित्रांनो फोटोसिंथेसिस. ओके, या फोटोसिंथेसिस प्रोसेस जी आहे ही केव्हा होत असते? ही दिवसा होत असते. दिवसा का होत असते? पहा, फोटोसिंथेसिस ही प्रोसेस दिवसा का होत असते? तर याला कारण असं आहे मित्रांनो, ही प्रोसेस होण्यासाठी, प्रकाश संश्लेषणाची प्रोसेस होण्यासाठी सूर्याचा प्रकाश महत्वाचा असतो. काय महत्वाचा असतो? सूर्यप्रकाश हा महत्वाचा असतो, हे लक्षात घ्या. म्हणून ही प्रोसेस दिवसा होते. ओके, दिवसा प्रकाश संश्लेषणाची प्रोसेस या ठिकाणी होत असते. ओके, हे या ठिकाणी लक्षात घ्या आणि व्यवस्थित समजायचं आहे. म्हणून आपल्याला जे म्हणतात आपले आजी आजोबा जे असतात की रात्री झाडाखाली झोपू नये. त्याला कारण असे असते की रात्रीच्या वेळी वनस्पती सुद्धा कार्बन डायऑक्साईड सोडते आणि आपण सुद्धा आपल्या उच्छ्वासावाटे कार्बन डायऑक्साईड सोडत असतो, म्हणून आपल्या या ठिकाणी ऑक्सिजनाची कमतरता प्राप्त होते, म्हणून या गोष्टी घडत असतात. ओके, हरकत नाही. वळूया मित्रांनो आपल्या पुढच्या प्रश्नाकडे. ओके, तुम्हाला व्हिडिओ आवडत असेल, लेक्चर आवडत असेल, पटापट लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करून टाका. ओके, चला पुढचा प्रश्न. पुढचा प्रश्न मित्रांनो पहा, खालीलपैकी कोणते विधान सत्य आहे? ही सर्व प्रश्न जे आहेत मित्रांनो ही R R B group D ने दोन हजार बावीस ला विचारलेली प्रश्न आहेत. पहा, खालीलपैकी कोणतं विधान सत्य आहे सांगायचं आहे. एका भिंगासाठी वस्तूचे स्थान हे पहिली मुख्य नाभी असते जिची प्रतिमा अंतस्थित असते, जिची प्रतिमा अंतस्थित असते. ओके, ठीक आहे. त्यानंतर एका भिंगासाठी पहिली मुख्य नाभी ज्या वस्तूचे स्थान असते तिची प्रतिमा दुप्पट नाभी अंतरावर बनते. त्यानंतर पुढचं मित्रांनो, एका भिंगासाठी द्वितीय मुख्य नाभी वास्तव प्रतिमेचे स्थान असते आणि जिची वस्तू अनंत स्थित असते. डी आहे, एका भिंगासाठी द्वितीय मुख्य नाभी ज्या वस्तूचे स्थान असते तिची प्रतिमा दुप्पट नाभी अंतरावर बनते. ओके, पर्याय तुमच्या समोर आहेत. ओके, पटापट कमेंट्स करायचे आहेत ह्या बाबतीत. ओके, या बाबतीत कमेंट्स करायचे आहेत पटापट. आणि नंतर या ठिकाणी तुम्हाला दहा सेकंदाचा वेळ देतो, चला वीस सेकंदाचा देतो, थोडं विचारपूर्वक करायचं आहे आणि कमेंट्स करायचे आहेत मित्रांनो. ओके, चला पटापट कमेंट्स करायचे आहेत. चला पटापट. आर्या म्हणतोय सी, तन्वी म्हणते डी. बर, अजून चला वेळ या ठिकाणी संपलेला आहे मित्रांनो, पटापट कमेंट्स करायचे आहेत. चला हरकत नाही. तर या प्रश्नाचं जे योग्य उत्तर आहे मित्रांनो पहा, या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, ते म्हणजे ए आणि सी. ओके, ए आणि सी. पहा, ए आणि सी हे या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे. या संदर्भात लक्षात घ्या मित्रांनो, काय लक्षात घ्यायचं आहे, बी आणि डी का चुकीचा आहे, बी आणि डी या ठिकाणी चुकीचा का आहे. पहा, एका भिंगासाठी पहिली मुख्य नाभी ज्या वस्तूचे स्थान असते तिची प्रतिमा दुप्पट नाभी अंतरावर बनते, हे चुकीचं आहे. कारण जर वस्तू पहिल्या मुख्य नाभीवर ठेवली तर प्रतिमा या ठिकाणी दुप्पट नाभी अंतरावर म्हणजे टू एफ वर, ओके, टू एफ वर बनेल असे या ठिकाणी म्हणणे अयोग्य आहे. त्यानंतर पुढे पहा, ओके, त्यानंतर पुढे पहा, डी काय म्हणतोय, का चुकीचं आहे की एका भिंगासाठी द्वितीय मुख्य नाभी ज्या वस्तूचे स्थान असते तिची प्रतिमा दुप्पट नाभी अंतरावर बनते, हे चुकीचे आहे. कारण द्वितीय मुख्य नाभीवर ठेवलेली वस्तू दुप्पट नाभीय अंतरावर प्रतिमा देत नाही, या लक्षात ठेवा, हे या ठिकाणी लक्षात ठेवा, हे महत्वाचे आहे मित्रांनो. ओके, चला यानुसार सर्व प्रश्न व्यवस्थित समजायचे आणि लक्षात घ्यायचे मित्रांनो. ओके, चला तर यानंतर वळूया पुढील प्रश्नाकडे. पुढचा प्रश्न मित्रांनो पहा, पुढचा प्रश्न आहे पहा, खालीलपैकी कोणते गुणधर्म सहसंयुज संयुगे सामान्यतः दर्शवत नाही? ओके, हा पुढचा प्रश्न लक्षात घ्या, काय म्हटलेला आहे, खालीलपैकी कोणते गुणधर्म सहसंयुज संयुगे मान्य सामान्यतः दर्शवत नाही? एक, इलेक्ट्रॉन सामायिक करून त्यांची निर्मिती होते. दोन, ते साधारणपणे सायन्स आयन्स तयार करत नाहीत. तीन, ते वीज आणि उष्णतेचे दुर्वाहक असतात. आणि चार, ते कार्बन द्रावकात द्रावणीय नसतात. ओके, कमेंट्स करायचे आहेत मित्रांनो ह्या प्रश्नाचे उत्तर. ओके, पटापट कमेंट्स करायचे आहे. ओके, पटापट कमेंट्स करून घ्यायचे मित्रांनो. ह्या प्रश्नाचं उत्तर काय असणार आहे? टेन सेकंड या ठिकाणी तुम्हाला दिले जातात. ओके, टेन सेकंदात ह्या प्रश्नाचं उत्तर द्यायचं आहे. ओके, चला पटापट. ओके, चला वेळ समाप्त झालेला आहे. ह्या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो पर्याय क्रमांक चार, ते कार्बनी द्रावकात द्रावणीय नसतात. म्हणून खालीलपैकी जे गुणधर्म आहे की ते कार्बनी द्रावणात द्रावकीय नसतात, म्हणजेच काय, ते सहसंयुज सामान्यतः दर्शवत नाही म्हणून. ओके, चला हे या ठिकाणी लक्षात घ्यायचं आहे. ओके, कळालं मित्रांनो? तर पहा या ठिकाणी व्यवस्थित समजून घेऊन या की इलेक्ट्रॉन हे जे आहे ते सामायिक करून या ठिकाणी तयार होतात, हे या ठिकाणी बरोबर ठरते. आयन्स तयार करत नाही हे या ठिकाणी बरोबर ठरते. वीज आणि उष्णतेचे खराब वाहक असतात हे सुद्धा बरोबर ठरते. सहसंयुज संयुगीय प्रामुख्याने कार्बनी द्रावकामध्ये विरघळतात हे सुद्धा बरोबर आहे. आणि ते कार्बनी द्रावकात द्रावणीय नसतात हे सुद्धा या ठिकाणी लक्षात घ्यायचं आहे. ओके, हा महादेव म्हणतोय दोन पाच, तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार की ते कार्बनी द्रावकात द्रावणीय नसतात. मित्रांनो पहा या ठिकाणी, ओके व्यवस्थित समजतंय, व्यवस्थित लक्षात येतंय. ओके पहा, तर या ठिकाणी समजून घेऊया की जे आपलं आहे की लॅग खूप मोठ्या प्रमाणात होतंय का, अडकतोय व्हिडिओ थोडा. तर या या ठिकाणी आपण ओके या ठिकाणी मित्रांनो आपण आजचं हे सेशन या ठिकाणी थांबूया, कारण त्याआधी लक्षात घ्या, कारण आपल्याला लॅग मधून तुम्हाला व्यवस्थित समजणार नाही, अतिशय व्यवस्थित पद्धतीने तुम्हाला दिलं जाईल. परंतु पहा, ज्या विद्यार्थ्याला विज्ञानाची भरपूर तयारी करायची असेल, परिपूर्ण तयारी करायची असेल R R B साठी, ओके, आणि S S C G D साठी विज्ञान विषयाची पहा R R B साठी, त्यानंतर N T P C साठी, त्यानंतर S S C G D, okay S S C G D यांसाठी जर तुम्हाला विज्ञान विषयाची परिपूर्ण तयारी करून घ्यायची असेल तर मित्रांनो आजच तुम्ही आपल्या More Sir Academy ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूचे बेल आयकॉन दाबून ऑल नोटिफिकेशन सिलेक्ट करा. त्याचप्रमाणे आपला इन्स्टा I D आहे त्यानंतर आपला More Sir Academy नावाचा टेलिग्राम चॅनल आहे, I D आहे, त्यालाही फॉलो करत चला. मित्रांनो पहा, ज्यांना ही बॅच लावायची असेल विज्ञानाची तर More Sir Academy हा आपला ॲप्स आहे, तो तुम्ही गुगल प्ले स्टोअरवरून इन्स्टॉल करायचा आहे. जर का काही अडचणी आल्यास तर तुम्ही कॉल करू शकता. आपला कॉन्टॅक्ट नंबर आहे तो म्हणजे nine zero two one two eight double one six zero या नंबरवर तुम्ही व्हॉट्सअप किंवा डायरेक्ट कॉलिंग करू शकतात काही अडचणी आल्यास. ओके, तुर्तास या ठिकाणी आपण थांबूया, कारण नेटवर्क इश्यूमुळे थोडा व्हिडिओ अडकतो आहे, त्याचा आपण या ठिकाणी काम करू. आणि लगेचच मित्रांनो तुम्हाला आपलं रोज अकरा वाजता सकाळी लाईव्ह असतं हे सर्वांनी लक्षात घ्या. या लाईव्ह लाईव्ह सेशनला या ठिकाणी जॉईन व्हायचंय आणि जास्तीत जास्त विद्यार्थी मित्रांपर्यंत आपला हा व्हिडिओ आणि आपला चॅनल शेअर करायचा मित्रांनो. ओके, तुर्तास या ठिकाणी थांबूया, पुन्हा भेटूया आपल्या पुढच्या प्रश्नांसह, पुढच्या टॉपिकसह. तर तोपर्यंत मित्रांनो सर्वांना ऑल the best, सर्वांनी काळजी घ्या. Okay, thank you for watching this video friends. See you again and bye bye friends.